Hello friend, MS cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत सुका कोलंबी. सुका कोलंबी बनवण्यासाठी मी इथे कोलंबी घेतली आहे, एक बटाटा घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर आणि शेवग्याच्या शेंगा. गॅसवर कढई ठेवली आहे मी गरम करायला. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ. तेल पण व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. थोडा वेळ तेल गरम झालेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकू. कांदा बघू शकता आपलं तेल छानपैकी गरम झालं आहे. कांदा थोडा लालसर होईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. थोडा आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो. टोमॅटो पण थोडा वेळ व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपण मसाले ॲड करणार आहोत. मी इथे मालवणी मसाला घेतला आहे 2 चमचे, 1 चमचा हळद, 1 चमचा धनाजिरा पूड आणि 1 चमचा लाल तिखट. मसाले पण व्यवस्थित फ्राय करायचे आहेत. कांदा टोमॅटो फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण कोलंबी आणि बटाटा टाकून घ्यायचा आहे. ह्याला पण व्यवस्थित फ्राय करायचं आहे. कोलंबीला छान मसाल्याचा फ्लेवर आला पाहिजे. 2 मिनिटं फ्राय करायचं आहे व्यवस्थित सर्व मिश्रण. आता याच्यामध्ये आपण शेंगा टाकून घेणार आहोत. बघू शकता छान फ्राय झालेले आहे. आता शेंगा टाकून शेंगा पण 2 मिनिटं व्यवस्थित याच्यामध्ये फ्राय करायच्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये शेंगा फ्राय करून झाल्यावर ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. पाणी पण एकदम जास्त यूज टाकायचं नाही आहे, कारण आपण सुका कोलंबी बनवत आहे. आता याच्यावर झाकण ठेवून थोडं 5 मिनिटांनी आपण चेक करणार आहोत. आपली 5 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता छान उकळी आली आहे. आता याच्यामध्ये आपण कोकम ॲड करणार आहोत, कोकम टाकणार आहोत. कोकमने याला चांगला फ्लेवर येतो, टेस्ट पण छान लागते आणि चवीपुरतं मीठ ॲड करणार आहोत. इथे मी खोबऱ्याचं वाटण टाकणार आहे, जे मी आधी बनवून ठेवलं होतं. ह्याची पण रेसिपी मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता आपण परत 10 मिनिटं याला शिजू द्यायचं आहे व्यवस्थित. 15-20 मिनिटात कोलंबी आपली रेडी होते शिजून. बटाटा शेंगा शिजायला थोडा टाइम लागतो.
15 मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता बटाटा पण छान शिजला आहे, कोलंबी पण आपली व्यवस्थित शिजली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असे छान व्हिडिओ बघण्यासाठी MS cooking चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Ready to eat.